शरद पवार माढा बारामती या लोकसभेवरती अतिशय वर्चस्व असलेले आणि कित्येक वर्षापासून आपले सहकारी या ठिकाणी शरद पवारांनी पेरलेले आहेत. मित्रांनो, महत्त्वाची अपडेट येते माढा या लोकसभा मतदारसंघातून. भारतीय जनता पक्षासाठी अतिशय धक्कादायक ही बातमी आहे आणि त्याचबरोबर शिंदे गटाला या ठिकाणी धक्का बसणार आहे. म्हाडा लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाने रणजितसिंह निंबाळकर यांना तिकीट दिलेलं आहे. मात्र महायुतीचेच एकूण संपूर्ण नेते एकवटलेले आहेत. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील लवकरच शरद पवार गटात जाणार आहेत आणि तुतारीवरती निवडणूक लढवणार आहेत. या ठिकाणी रणजितसिंह निंबाळकर यांना का तिकीट दिलं याचमुळे संपूर्ण माढा हा राजकारणातून पेटलेला आहे. त्याचबरोबर सर्व पक्षीय नेते एकत्र येऊन रणजितसिंह निंबाळकर म्हणजेच आपल्याच उमेदवाराचा गेम करणार हे मात्र नक्की झालेलं आहे. आज झालेली जी मीटिंग आहे या बैठकीमध्ये एक मताने धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मागे उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. लवकरच धैर्यशील मोहिते पाटील अजित पवारांची साथ, भाजपची साथ सोडत लवकरच शरद पवार यांच्याकडे परतणार आहेत. पवारांची एक एक खेळी आता बाहेर पडू लागल्याने भारतीय जनता पक्षाचे बारामती आणि म्हाडाचे मनसुबे मात्र पूर्ण होणार नसल्याचंच दिसून येतं. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.